अंबाबाईचा जोगवा.
हा
हम्म हम्म पडा.
थांब आता पाया पडायचं, पाया पडायचं असतंय या मनकवड्यांनो.
हम्म सुखाच त्याला सुखी ठेवा म्हणलं की मी आणलं नाही बाण, मला ज्या चालणं व्हाय नाही ते काय पिटवून देवा मोहर ठेवलं.
आशीर्वाद दे की आजे. तेल तेल राहिले या
हम्म चालू वाटा नाही म्हणलं आपले दोन घर तर जाऊ दे, कुठे हिंडायचे.
हे तेल. मग काय आजी आजारी असते लय.
हम्म मग काय चालूच वाटा नाही अगं आता.
का ग
होय म्हणा, काय दवाखान्यात जाईन म्हणलं तर गेले
जायचं की मग आता. तो कशी जाणार आहे आता परडी घेऊन?
नाही. आता असतं नाही सकाळचं, आता इथनंच आपलं एक घर.
मग कुठं चालली आता? जवळची जवळ होय.
हा बस झाले दोन घर आता तिकडं का.
बर बर, आपल्या इथंच जाते का आता?
हा इथनंच मागायचं.
बर बर चालतंय.
चल.
आजी आहे, आजीला काय उठणं चालणं होत नाहीये.
हम्म
आजी म्हंटली की इथूनच येते आता मी.
येऊ का?
हा हा <laughs> चालली आजी आता जोगव्याला चालली आजी.
जाऊ दे
आता कोणत्या घरी जाते काय माहिती,
आता आपलं दोन दोन घ्यायचं.
ह्या घरी जाते का?
अंबाबाईचा जोग उषा आणा जोगवा चल.
आजीला भरतोय लय दम, वयाच्या मानाने काय आजीला आता होत नाही, आजारी आहे आजी.
हा मग काय आता चालू आता. हम्म हम्म
त्या आमच्या काकूबाई आहेत.
असं असं केलं
आजी तेल
त्याला आण बाया वातील.
विसरली काय आजी?
नाही कसं इसरायचं बाया आल्या नाहीत काहीच का नाही
आज पौर्णिमा आहे म्हणून येत नाहीत का मग?
येतात की नाही तर येणार नाही येते. लागले का रडाय बबडी? बाण पेटवलाय घरात ठेवलं मला उभा राहावं आता.
घरातच ठेवलाय का?
मग काय
मग काय आजीला चालणं होय नाही काय नाही नाही.
हा बस झालं म्हणलं आपलं दोन घर आहे का ना कुठं जात जाऊ दे आता.
हम्म जाऊ दे आता, बस झाले दोनच घर.
मग काय आपलं चल पाच पावर केलं.
चालली आजी आता महागारी.
हा देवीच्या दात दाब
चल की तू दिवेल नाही ठेवणार आता.
ठेवलं की
ठेवलं होय, चल मग दाखव.
ती काय निवत दाबलाय.
हम्म आजोबा बसल्यात आपलं निवांत गाणे ऐकत.
हम्म
कोणचे गाणे ऐकतात काय माहित.
ते कानित नाथाची
ही आजीचा देवारा.
आई राजा उदे.
देवार आहे बघा, किती सुंदर अशी साडी नेसवलेली आहे. काळूबाई आहे.
ही अंबाबाई दाखव.
कोणती अंबाबाई आहे?
ह्यो तर.
ही अंबाबाई आहे.
हम्म.
आजी आताच हो, आता जोगवा मागून आली आजी. आता कुठे ठेवली आजीने परडी?
हा, हे काय खाली देवाला पुन्हा आहे की पौर्णिमा.
आज काय असतं का आजी? काय करतात त्याला?
शिमगा होळी करत्यात, होळी
हम्म हम्म
होळीला निवद दावायचा, पेटवायची.
हम्म हम्म अजून होळी नाही होय पेटवली तू?
बघ की आता तिकडं ते सव्वा कवा आणतंय नारळ ही कोणाला ठाव अण्णा कुशल बसलाय घरावर.
आता हे पेटवायचं असतं का?
हम्म बान वाडो जळत होता की. अंबाबाईचं जोगवा बोल मांढरच्या काळूबाईचं चांग भले, लक्ष्मी आईचं चांग भले, ज्योतिबाचं चांग भले.
ही बबू आली.
आय राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे. बोल भवानी माता की जय. बोल करट कोल्हापूरच्या लक्ष्मीचं चांग भले, मांढरच्या काळूबाईचं चांग भले.
बर नाही बर नाही.
आय राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे. बोल भवानी माता की जय. बोल करट कोल्हापूरच्या लक्ष्मीचं चांग भले, ज्योतिबाचं चांग भले, दाजी पाटलाचं चांग भले.
आजीनी
पोळीचा निवद दावलाय.
हे बघा,
गुळवणी, आमटी, भात, भजे, पुरणपोळी.
तिची आता आरती चालू झाली आहे.
अंबाबाईची येडाबाईची मर्दम भरतय मला. ववाळू मदन रात्री सोन्याची आरती घे ग माय, रूपानी ज्योत दे ग माय. काळूबाईची मूर्ती ववाळू मदन रात्री सोन्याची आरती घे ग माय, रूपानी ज्योत दे ग माय, ज्योत दे ग माय. ज्योतिबारायाची मूर्ती ववाळू मदन रात्री सोन्याची आरती घे ग माय, रूपानी ज्योत दे ग माय. खंडेरायाची मूर्ती ववाळू मदन रात्री सोन्याची आरती घे ग माय, रूपाने
बबडी आहे आणि ही आमच्या वहिनी आहेत. आणि बबडी, तू अजून होळी ना होळी नाही केली?
नाही म्हण, नाही नाही.
गणपतीची मूर्ती वळू मदन रात, सोन्याची आरती घे ग माय, रूपाने देव.
ओरडली नाही व्हय मोठ्या मोठ्याने? आताच ओरडती का? <laughs> कशी ओरडणार? ओ
बाळू मामाची मूर्ती वळू मदन रात, सोन्याची आरती घे ग
वैताग कसा येतो बबडे?
टाळ्या वाजू टाळा.
माय, रूपाने देव.
इटल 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 इटल.
आरती चालली आरती.
अंबाबाईची येडाबाईची मूर्ती वळू मदन रात.
तू कर, तू कर.
आई राधा उधे सदानंदीचा उधे.
आजीची आरती.
बोल भवानी माता की जय.
तो जा की, तो देव बाप्पा देव बाप्पा कराय.
धर.
तो ती बाबा बाप्पा कराय सोडून.
हा
तो बाप्पा.
सुखाचं ठेवलंय म्हातारा एक मजूर कर, बाळ बापा सांभाळ कर. आई राजा उधे उधे. बबे धर तुला.
हम्म.
आशा
हे हे. ओ
धर तुला आशा.
ओ my God.
Aisha.
भाऊ कोण आहे ग बाबू? हे कर आरती. सोन्याची आरती घे ग माय. मन
ते खूप वाजवती.
मन मन आता मन. पिंक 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 गर्ल काय म्हणती?
मन
आरती म्हणती का? मन लवकर मन. कशी म्हणते आजी आरती? अशी म्हणते का?
ते वाजवती घंटी. हा
आवाज द्यायचा असतो आवाज.
ए तो खाली कुंकू, तो खाली कुंकू.
बाय बबडे गप. बबडीचं खबड आगाव आहे.
खाली बस, बस मांडे बस, बस बस की.
नाही, नुसतं घेऊन फिरायचं आहे का नाही?
हा नुसतं म्हणते घेऊन आणायचं एक पिंडी तिथली करायचं.
मांडे.
येरवाळी असतं दादा कवर निमेराच असतं वय.
बबळ बोल ग,
एक पोळी भात ही पैसे टाकायचं.
बोल बबू, चल.
आओ.
बबूला पण होळी करायची ना?
मग काय,
बम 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 करायचं का? करायचं का?
मग कसं.
बर नाही,
चला किती तो होळीला
चला चला आता फायनली होळी करायची आहे.
चल. मग काय तर.
आजीने ओरडून सगळ्यांना जाग केलं आहे.
हम्म
सगळे झोपे गेले आहेत.
मग काय तर पटकेनी अजून असतं होय, मग आज पेटवायची असती. येड्याचा बाजार बाय मलकाचा शेजार काय तर.
चल.
कोण
त्यांचं काय त्यांच्या पैसे आहे.
कोण यायचंय?
निम्या रातची येते आणि ते
हा ना, आता मग ते करावं लागेल की, टाइम झालाय की.
त्यांच्या पैसे काय आहे?
पाण्यात नाही का कापडा निघवतात ना अजय.
काय नसतं तसं.
ये.
आज.